हे गुलाब आहे ना, ते तुला सांगत जाईल की मला लागू नको.
हम्म?
उद्या धीरा मॅडमचं पाचवं म्हणजे शेवटचं बोरन्हान आहे, म्हणून आम्ही दोघी सकाळी सकाळीच हा उद्योग करत बसलो. म्हटलं या साध्या मातीच्या सुगड्या छान पेंट केल्या तर यांचा बोरन्हानात सुंदर वापर होईल.
वर काढून घे, ओके?
अगं यातला आतमध्ये जरा गोले दाखवू का? असे गोळे भरून मम्मा, हा येलो कलरला असं वाटतंय हा येलो कलर सुकणारच नाही.
सुकेल.
पुढच्या वर्षी जेव्हा माझ्या बोरन्हानला असं कलर करू ना, तेव्हा मला तो अरे वेळे आपल्याला तो तू बनवलेला ड्रेस घालायचा.
कोणचं?
तो तू बनवलेला आहे का?
ॲप्रॉन.
हा?
ठीक आहे, ते स्वयंपाक करताना घाल.
आणि तू तसं पुढच्या वर्षी आपलं तुला मेहंदी किती घ्यायची? तुला शिकवते मी.
तू शिकवते का मला? ह्यात असं हे कर, ह्याला डीप कर आणि मध्ये डॉट दे इथे, ओके? मी तुझा हात पकडू? इथे मध्ये मध्ये
नाही करते.
मध्ये मध्ये मध्ये. ये, वाव, नाईस. बघू. नाईस.
टाडा! तर अशा काहीशा दिसतायत आमच्या सगळ्या सुगड्या. आधीही छानच होत्या, पण आता जास्त खास वाटतायत. एखादा सण आहे आणि धीरा मॅडमनी मेहंदी नाही काढली असं कधीच होणार नाही. तिला मेहंदी फार आवडते.
आणि असं ते
मी किती मी किती दिवसापासून माझ्या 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 दोन वाजून
हम्म. हो ना.
आता वेळ होती तिचा आवरून देण्याची. सासूबाईंनी घेतलेलं खणाचं छान परकर पोलकं घातलं. मुलींकडे कपड्यांचे किती चॉईसेस असतात नाही, मुलांचं मात्र असं नसतं. धीरा मॅडमला टिकली लावायलाही फारच आवडते.
शुभम करो चालू करतो, शुभम करो.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
हात जोड.
दिव्या दिव्या दीपकार पाणी सुंदर मोती हार, दिव्याला पाहू नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांच्या चरणापाशी. दिव्याचं ते कापसाची वात, दिवा जलो शालीला. घरातली लीला पिला बाहेर जा, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ. घरच्या धन्याला वृद्धांच्या आयुष्याला भो. बाप्पा मला सुखी ठेवा.
चलो जायचं, झाला नमस्कार करून चल.
संध्याकाळी आम्हाला तिच्या एका मैत्रिणीकडे हळदी कुंकवासाठी जायचं होतं, म्हणून आम्ही दोघी छान रेडी होऊन निघालो.
हो, चलो चालू कर, चालतंय. येत आहे ना? चल हो पुढे. हो ना, इकडे बघ, इकडे बघ.
तर ही आहे धीराची मैत्रीण आणि गंमत अशी की ह्या दोघीही खूप सारख्या दिसतात.
दोघी सारख्याच दिसतात आणि
ह्या दोघींमध्ये अजून एक जण ॲड झाली. लहानपणी बरं असतं, थोड्या वेळात अनोळखी आणि क्षणात जीवलग. हसणं, गप्पा, खोड्या, मैत्री आपोआप जुळते. तिथून आम्ही आमच्या नेहमीच्या मावशींकडे बोरनानाचं काही सामान घ्यायला निघालो.
ऊ, इकडे बघ, इकडे बघ.
अशा साध्या साध्या खरेदीतही वेगळीच मज्जा असते नाही? आणि लहान मुलांना अशा कामांमध्ये इन्व्हॉल्व केलं ना की त्यांनाही बरेचसे छोटे मोठे अनुभव येत राहतात.
ना हे गुलाब आहे ना, ते तुला सांगत जाईल की मला लागू नको.
हम्म? हो.
म्हणजे म्हणूनच तुला म्हणून म्हणूनच तुझे केस पांढरे होतात.
तर अशा प्रकारे आजचा दिवस इथेच संपला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत बाय.